आईला मारली ना तू?
आईने मारली.
तू मारली आईला.
आईला मारली.
का मारली आईला?
आता काय त्याला आता?
पण तू आईला का मारली? बघू देवस्वी. वा वा वा, भारी भारी. अरे वा रे, भारी रे, एकदम भारी. अरे अजून का घालत? हा घाल ना बांगडी घाल. अरे बाबा, हे या बांगड्या घातलेल्या, या बांगड्या तिने करल्या आणि ही बांगडी घातली तिनेच.
चिनी टाळला, चिनी टाळला.
संपला सांग तिला.
संपला ताऊ संपला.
अरे पारली. आईला मारली ना तू?
आईने मारली.
तू मारली आईला.
आईला मारली.
का मारली आईला?
आता काय त्याला आता?
पण तू आईला का मारली? हा,
देना.
आईला का मारली तू?
आई.
आईला का मारली तू?
मारली. शेना. ये.
नको मला माझ्याशी बोलू नको.
ना
मारली ना तुम्हाला? कुठं कुठं मारली?
इथं.
मग का मारली?
मारली.
आता काय करायचं?
आता त्याला नाही.
आता तुला मारायची.
मराठी.
मारू तुला मी?
मारू.
मारू तुला?
त्याला मारू.
का मला का मारली?
गेली आई गेली आई गेली.
वन बोल. एक दोन तीन बोल. अभ्यास नको करायला. नाही त्या उचापत्यावरच अख्खा दिवस विचारित राहिल, तो जेवला का, तो जेवला का. गाव.
टन टन
हम्म.
Tan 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 tan
आंबा पडल्यावर रुसला दादा अख्खा दिवस.
Ambapalia
हा
malu
one कशी बोलता नाहीये. अभ्यास नको करायला.
Bisa
हा बेबी शार्क बरोबर बघायचं असतं.
Eba baby shark Lily Aye
हा हात नको लावू.
हा
Aisha
हा आईला सांगला मी, देवस्वीला बड्डेला जायचं सांगला आईला मी. कुठे जायचं तुला
Bertiga
बड्डेला? कोणाच्या कोणाचा बड्डे आहे? यो तुझ्या कप्पा आहे, तू तुझ्या कप्पा आहे ना? कुठे चालले तू बड्डेला?
Bedela
कोणाच्या बड्डेला? त्रिशाच्या.
Teseta
कोणा त्रिशा कोणाचा बड्डे आहे?
Teseta Nata
हा मग बड्डेला काय घेऊन चालले तू? तुझा कप्पा दाखव मला, कुठला कप्पा घालतो ती दाखव मला, दाखव तुझा कप्पा दाखव मला तुझा.
No
हो ना. काय झालं?
तिला कप्पा घालायचा दाखवतो ती. आईला बोलव तुझा कप्पा घालायला.
दूध प्यायचा आंबाचा, आंघोळ करायची, नमक कपा घालायचा, मग बड्डेला जायचा तिशाच्या. हम्म तिशुली तिशुली बोलता ना तू तिला.
No Ho
नको
Mahu Maluhu
का नको तुला? <laughs> बघू देवस्वी, वा वा वा, भारी भारी. अरे वा रे भारी रे, एकदम भारी. अरे अजून का घालत? हा घाल ना बांगडी घाल. अरे बाबा, हे या बांगड्या घातलेल्या, या बांगड्या तिने कडल्या आणि ही बांगडी घातली तिनेच. अजून बांगडी नाही का देवस्वी? अशी बांगडी नाही आहे.
कुठे चालले तू? ही बघ, आई बघ दुसरी बांगडी, बघ दुसरी बांगडी. हा घाल ही घाल. हा घाल ही बांगडी घाल. आता घाल हा ये आता घाल बांगडी. हा, ते नंतर घालू, पहिली बांगडी घाल. ही बघ, ही बांगडी सेम सेम बांगडी आहे. ही बघ सेम बांगडी बघ, सेम बांगडी आहे, घाल. हा भारी आहे से बांगडी.
बस.
हा बस बस, ती बांगडी घाल.
ना.
हा, ये आता नाही, आता बांगडी नाही आहे तुझ्या. हा या बांगडी घालते बघा. हा वा, हा वा ताकद. हा इथून इथून. हा ढकल ढकल. अरे वा वा, घातली बांगडी बघ. अजून काय घालायचं?
दोन.
हा भजना जातं का तू? भजनाला भजना जाते का?
ना.
मम्माई रेडी नाही झाली. भजना जातो तू? मगाशी तुला विचारलं भजना जातं का, तर नाही, मला बड्डेला जायचं बोलतं. रोज भजना जातं, आज भजनाला नाही जायचं बोलतं. हरिपाठ चालू, हरिपाठ.
चालू झाले.
हा हरिपाठ चालू जाते का? हा जाताय का तू? जा ना जा, बड्डेला नंतर जा,
ना.
बड्डेला नंतर जा.
ना.
अगं पप्पा आणि मम्मा रेडी नाही झाल्या,
ना.
मग तू तोपर्यंत ब- हरिपाठाला जा. किती पसारा कडल्या बघ तिने. अरे लिपस्टिक लावली का तू? लिपस्टिक बाबा वा, लय भारी लय भारी. <laughs> लिपस्टिक लावली का तू? तू लिपस्टिक लावली? देऊ का तुला? काय बघत काय? बस बस जरा बस. हा तर बांगड्या परत करल्या तुम्ही आता. कोण आहे तो? देवश्वे. देवश्वे. आता या बांगड्या का करल्या परत? हा या बांगड्या का काढल्या तू?
पप्पा झाला वाटतं रेडी. ए मी येऊ का बड्डेला? हा मी येऊ बड्डेला का?
न
कोणाच्या बरोबर चालले तू? कोणाच्या बरोबर चालले तू बड्डेला? कोण नेल तुला बड्डेला आता? परत कडली बघ ती. आता काहीतरी दुसरा दिसत असलं. बाय किती वेळा घालतं काढतं? पहिले या बांगड्या काढल्या, नंतर या बांगड्या काढल्या. काय चाललंय जा, काय चाललंय? हा घाल, चाल घाल. हा घाल. बघू कसा घालता, बघू दाखव मला. अरे बाबा, अरे बाबा बाबा इकडे इकडे, अरे बाबा अरे बाबा. सरळ का, सरळ सरळ नीट ना घातला. हा अरे मी घालतो ना. अरे वा, हा बरोबर, आता बरोबर आहे. अरे वा, छान आहे, छान आहे, छान छान आहे का देवस्वी? हा किती वेळा काढायचा, किती वेळा घालायचा तो? काय बघता आता?
बा
काय आहे त्या?
शे
कोणाचा? माझा, माझा पप्पाचा नाही,
पोपटा
पप्पाचा नाही, माझा आहे.
माता डोलो तल्ला डोलो तल्ला
माझ्या माझ्या पप्पा. हा डोला काढला.
डोलो तल्ला
कोणाचा डोला काढला? बटन कोणाचा?
बटन तलन
कोणाचा बटन आहे?
कॅमेरा बंद केला ना, कॅमेरा बंद केला का बरोबर बोलत, आणि कॅमेरा व्हिडिओ चालू केली ना बोलायचाच बंद होतं ते. <laughs> चपार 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 बोलत नसते. कोणाचा डोला तोडला देवस्वी? ओय
बाबा तो
बाबाचा.
शे
हा
डोलो दोन दादारो दादा
हा हा कोणाचा डोला काढला?
दोन तीन.
ए भजनाला जाते का हरिपाठाला? हरिपाठाला जाते का? हा हरिपाठाला जा थोडा. पप्पा आणि मम्मा रेडी ना झाली, पप्पा आणि मम्मा रेडी ना झाली. जा भजनाला जा, हरिपाठा कर जा, हरिपाठ कर आणि मग जा. कुठं जायचं ओला? कुठं जायचं? कुठं जायचं ओला? कुठं जायचं ओला? कुठं जायचं ओला? हॅपी बर्थडे. कोणाचा बर्थडे आहे? तुझा बर्थडे आहे का तू बर्थडेला चाललंय? हा बर्थडेला चाललेस ना तू? त्रिशाचा बर्थडे ना? त्रिश कोण? त्रिशा की त्रिशा? त्रिशा, त्रिशाचा बर्थडे, त्रिशाचा बर्थडे आहे. मग तू बर्थडेला चालली? केक कापायचा आहे, केक कापायचा आहे. चला बस झाला. जाम व्हिडिओ मला वाटलं व्हिडिओ चालू केली की बोलेल ती, पण व्हिडिओ चालू केल्यावरती बोलच ना. ना बंद केली की बोलत. मामाई रेडी झाली का बघ जा.
चल बाई.
बर्थडेला चालली ती.
हा हो हो बड्डे जाईल
मी येऊ का? येता येता मी येतो बर्थडेला.
मग नाही नाही असं जा.
येऊ येऊ.
गेली बड्डेला. मी येऊ बोलतो तर नाही बोलतो.
चिनी डाला चिनी डाला.
संपला सांग तिला.
संपला ताऊ संपला.
अरे पारली.
कोणी खाला बाय?
बस त्यात बस. संपला खाऊ.
ताऊ संपला.
तू कुठे गेलती?
ताऊ ताऊ संपला. ताऊ ताऊ
सांग तिला, सांग तिला, सांग आता झोप जा.
डबडा.
जा झोप. थांब थांब थांब, तू तिथंच राहा, तिथंच राहा. तिला सांग माझा आहे ना मिलाचा. जा तिला सांग जा.
कुठं लावू?
पतला.
पोटाला. काय पण त्या काय आहे?
पतला. आई.
हा पावडर बाबाला सांग जा काय आहे.
पावडर.
कशाची?
एबा.
घामोल्यांची.
एबा पावडर.
हा.
एबा पावडर.
हम्म.
पावडर.
फोडशील फोडशील. कोण दिसत ते? हे येन कोण दिसत?
दोशी.
देवस्वी दिसत. अरे वा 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 वा. पावडर कुठं लावली? तिथं लावली पावडर. ओली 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 ओली. तशी नाही लावायची, तशी नाही लावायची पावडर. कशी पावडर लावतो बघ ती.
<laughs>
लावली.
लावली. चोल आता पोटाला. हा चल. हा तोंडाला लाव आता. अशी बोट लाव, अशा अशा बोट लाव त्याला. बा अशा नाही, त्यान सगळी लागली बाबू, त्यान संपली पावडर, संपली.
ओली तुम्ही बघ.
हा ती बघ किती सांडवली.
मग आता काय करायचं? आता काय करायचा?
पुसली पुसली.
पुसली.
देवसी कुठे गेलेली? देवशिव.
पळाली. बघा देवस्वी झोका. देवस्वी ही भारी आहे ना? सपीटवर टांगलाय आम्ही झोका. मग जोरान झोका घालू आपण देवस्वीला. वा वा.
देवस्वी, आपण नंतर चूल दाखवू हा तुझी. आम्ही देवस्वीला चूल बनवले. देवस्वीला आम्ही चूल बनवले, ती चूल दाखवतो आम्ही तुम्हाला. त्या दिवशी आपण माती आणायला गेलतो ना, ते मातीतनं एक चूल, चुलोंबा आणि देवस्वीला छोटी चूल बनवली आम्ही. तीन बनवले असं आम्ही. तुम्हाला नंतर दाखवतो आम्ही झोका झाल्यावर.
आमचं आहे, आमचं आहे, तिकडे आहे.
काय झाला देवस्वी, काय झाला? ऐ ऐ
लाईट जाते ना, मग गरम होत सगळ्यांच्या घरात छोटी छोटी पोरं आहेत ना.
ऐ, पडल ध्रुव तिकडं ते बाग ध्रुव.
हा, तुम्हाला पण घ्यायचे? कुठे दानिवलीला?